देवालाही उठवलं आणि तुम्हालाही उठवलं. आता आपण देवाला नैवेद्य दाखवून घ्या. हे आहे बासुंदी, पुऱ्या, बटाट्याची भाजी आणि हे वरण भात. अशा प्रकारे आज हा नैवेद्य झालेला आहे दसऱ्याचा. आज आहे दसरा. आता ही बनवली आहे मी माळ आणि ते आपण लावूया दाराला शुभतोरण म्हणून. शुभतोरण आता मी लावून घेते. हे बघा इथे यावर्षी फुलं खूपच महाग मिळालेली आहे, तरी आपण आणलेली आहेत ती, कारण आज या फुलांचं खूप महत्त्व असतं दसऱ्याला. हा आहे गोंडा, हा आता आपण मध्ये लावणार. अशा प्रकारे ही माळ आपण लावून घेतलेली. भगभगतं ऊन पडलेलं आहे, पाऊस संपलेला आहे. आज आहे दसरा. आम्ही बनवले बटाट्याची भाजी, हे आहे बासुंदी आणि हे आहे पुऱ्या आणि वरण भात. गॅसच्या जवळ मी बसलेली आहे आणि एवढं गरम होत आहे, तरी मी आज हा स्वयंपाक केलेला आहे आनंदाने. किती तीन वाजलेले आहेत. आता देवाला नैवेद्य दाखवला, आता मी पण खाऊन घेते. पण या जेवण करायला. हे आहे बासुंदी, ह्या पुऱ्या आहेत, वरण भात आहे, भात राहिला वरती, ही भाजी आहे बटाट्याची. असा हा नैवेद्य. आज दसरा आहे तर दसऱ्याची ही सगळी पूजा करून घेतलेली आहे सकाळीच. पण आता बघा, माझ्या घरात जवळजवळ सहा महिने झाले माझ्या भावाने लाईट बंद करून ठेवलेली आहे. आणि तुम्हाला दाखवते, बाहेर लाईट आहे, दिसते तुम्हाला इथे. आणि आमच्या मीटरची लाईट पण बंद आहे. असं हे मी लाईटच्या दिव्यात जेवण बनवते. आणि आज सुद्धा दसऱ्याचं आता जेवण थोडंसं जे आहे गोडाचं राहिलेलं ते आता असंच गरम करून मोबाईलच्या टॉर्चमध्ये रोज मी जेवण बनवत असते रात्री. आणि हा असा माझा भाऊ मला इतका त्रास देतोय, असं अंधारात ठेवलेलं आहे मला.